जीवनाचा खरा अर्थ स्वतःला शोधण्यात नाही, तर स्वतःला घडवण्यात आहे. जीवनातील वाईट काळच दाखवून देतो की कोण हसतं, कोण दुर्लक्ष करतं, तर कोण कोणासाठी सावरण्यासाठी येतं. काय चुकलं हे शोधणारे आयुष्यात पुढे जातात, कुणाचं चुकलं हे शोधणारे तिथेच राहतात. माणसाला दोनच गोष्टी हुशार बनवतात, एक म्हणजे वाचलेली पुस्तकं आणि दुसरी म्हणजे भेटलेली माणसं. कोणाच्या सावलीखाली उभं राहिल्यावर स्वतःची सावली कधीच निर्माण होत नाही. स्वतःची सावली निर्माण करण्यासाठी स्वतः उन्हात उभे राहावे लागते. शांत राहणे केव्हाही चांगलं आहे, कारण जगात पाहिलं तर जास्त बोलणारेच दुखी असतात. स्वभाव हा पेढ्यासारखा असला पाहिजे, जो राजवाड्यात जेवढी चव देतो तेवढीच चव झोपडीत पण देतो. तुमच्यावर किती लोक विश्वास ठेवतात किंवा ठेवत नाही हे महत्वाचं नाही, तर तुमचा स्वतःवर किती विश्वास आहे हे जास्त महत्वाचं आहे. उठा, जागे व्हा आणि उद्दिष्ट साध्य होईपर्यंत थांबू नका. हक्क आणि कर्तव्य हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. स्वतःची तुलना इतरांबरोबर करू नका, तसे केल्यास तुम्ही स्वतःचा अपमान करत आहात.